मी विनंती करतोय, श्रीफळाची पूजा करायची आहे. सोबत आमच्या तुम्हा सर्वांच्या या महाराष्ट्र बाजारपेठच्या CEO सौ अनुजा कौतिक दांडगे वहिनी सुद्धा उपस्थित. आमचा मास्टर अद्विक हा सुद्धा सोबत आहे रंगदेवतेची पूजा करण्याकरता. आगरी कोळी गीतांचा बेताज बादशाह, बिग बॉस फेम दादूस आला रे संतोष चौधरी. मालवणी भाषेवरती ज्यांचं प्रभुत्व, मालवणी सम्राट.
आणि खास आज या ठिकाणी आपण सातव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. केलेलं आहे. 8 नाही, 80 नाही, 800 नाही, येणारे असे अनेक वर्ष फक्त एकच नाव गाजवते म्हणजे महाराष्ट्र बाजारपेठ. आणि म्हणून मी या ठिकाणी आज खास देवाला गाऱ्हाणं घातलंच पाहिजे.
Yes, आणि आपल्याकडे प्रथा आहे की मालवणी जोपर्यंत गाऱ्हाणं घातलं जात नाही ना, मालवणी भाषा देवापर्यंत लवकर पोहोचते असं मला वाटतंय.
प्रथा आहे.
एक मालवणी म्हणून.
हा, म्हणजे तुम्ही मालवणी?
हा, मी मालवणी.
यस, म्हणजे अभिमान.
नाही, जगात दोन माणसं शहाणी आहेत, एक जपानी, दुसरे मालवणी.
आहे ना?
मस्करी करतो.
आणि पुण्यावाले?
खूप हुशार.
येस, हा, बरोबर ना सचिन? कारण की आज एकच मला असं वाटतं की आज सातव्या वर्षात म्हणजे आतापर्यंत दिलेली सगळ्यांची साथ आपल्या सरांना होती, डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांना, अनुजा मॅडमला, अद्विकला आणि आपल्या महाराष्ट्र बाजारपेठेला. म्हणजे आजपर्यंत आपण असं म्हणत नाही की ही संस्था आहे, तर हा एक आपला परिवार आणि परिवारातले सदस्य सगळे या ठिकाणी आहेत. तर या सगळ्या परिवारातल्या सगळ्यांना सुख, समृद्धी, धन, संपत्ती सगळी नांदावी म्हणून आज मालवणी नट सम्राट म्हणजे आज नाटकाचा प्रयोग आहे, पण हे सगळं सोडून आज फक्त आपल्या बाजारपेठेच्या विनंतीला आणि डॉक्टर कौतिक दांडगे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आले. तर मी विनंती करेन आमच्या दांडगे परिवाराकडून आणि महाराष्ट्र बाजारपेठेच्या परिवाराकडून सन्माननीय दिगंबर नाईक यांना की आता आपलं गाऱ्हाणं या ठिकाणी. आणि हा श्रीफळ मी आमचे लाडके सगळ्यांचे छोटे उस्ताद मी अद्विकला सांगेल की घराण्याच्या वेळी आपण तो ते ठेवावा. येस.
ती उभे आहेत. आमचे दादू सर, डॉक्टर साहेब, हे साहेब आहेत, हे इकडे ACP साहेब आहेत. आणि हे सगळे असताना सगळ्यात पहिलं माईक माझ्याकडे इलो. ह्याच्यावर आमच्या मालवणीत एक म्हण हा, आगासला ता मागासला आणि पाठसोनीला ता गुरुवार लावला.
वा, 70% मालवणीच असा इथे.
गाऱ्हाणं घालताय सगळ्यांनी मोठ्यान होय महाराजा म्हणायचा. जो म्हणायचो नाही ते का ह्याच्या पुढे महाराष्ट्र बाजारपेठेची खयचीच गोष्ट मिळायची नाही. जय जय महाराजा, 12 गावच्या, 12 राठीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा.
होय महाराजा.
आवाजच येणार नाही. माका वाटलं 50% आरक्षण हा, समोर आवाज येऊ होय ना. जय जय महाराजा, 12 गावच्या, 12 राठीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे महाराष्ट्र बाजारपेठ हेचो सातवो वर्धापन दिन श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर दादर हैसर मोठ्या उत्साहात साजरो होता महाराजा.
त्याका वरती समजा 1% पुरुष असतील तर खाली 150% महिला बसलेल्या आहेत महाराजा. ह्या सगळ्यांची उत्तरोत्तर प्रगती करून सगळ्यांका दीर्घायुष्य दी महाराजा.
होय महाराजा.
विशेष म्हणजे आमचे कौतिक दांडगे यांचा किती कौतिक केलास तरी ता कमी आहे महाराजा.
होय महाराजा.
कारण असा म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री हा, पण ह्या सगळ्या यशस्वी स्त्रियांच्या मागे कौतिक दांडगे नावाचा एक पुरुष हा महाराजा.
होय महाराजा.
आणि त्यांच्यामुळे आज जर ही संख्या 50,000 वर गेली असाल तर लवकरात लवकर ती 50 लाखावर जाऊ दे महाराजा.
होय महाराजा.
महाराष्ट्र बाजारपेठेच्या प्रत्येक कार्यक्रमात आमची आठवण येण्याची त्यांका बुद्धी दी महाराजा.
होय महाराजा.
महाराष्ट्र बाजारपेठेचो व्यापार ह्याची जास्तीत जास्त वृद्धी वाढान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाने महाराजा.
होय महाराजा.
जर समजा कोण उभवलं तर आडवं कर, आडवलं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा.
होय महाराजा.
अंधार मिळायचा आणि 12 पाचाचं गणित 1 कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर. असलेल्या नसलेल्या सगळ्या आमच्या हौशी बहिणींका सुखी ठे आणि आमच्या महाराष्ट्र बाजारपेठेचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगाच्या पटलावरती दिमाखात दिसांदे रे महाराजा.
होय महाराजा.
धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बाजारपेठ.
आपण या ठिकाणी सन्मान करतोय. मी सन्माननीय डॉक्टर कौतिक दांडगे साहेब, सन्माननीय नागेशजी भोसले, सन्माननीय उषाताईंना आणि ओमप्रकाशजी शेटे साहेबांना विनंती करतो की आपण दिगंबरजी नाईक यांचा सन्मान करावा. पैठणी साडी नाही. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मालवणी नटसम्राट, सिनेनाट्य अभिनेते दिगंबर नाईक, महाराष्ट्र बाजारपेठ गुणगौरव पुरस्काराचे मानकरी दिगंबर नाईक.